नमस्कार मित्रांनो, आज बघा बाजरी खुडून सगळी सपडा सुप केली बघा. सगळी बाजरी खुडली म्हणजे निम्म्याच्या वर झालं जरा बरं का त्यांच्या सुट्टीच्या टायमिंगमध्ये खुडून. तर त्यांना वर टाम करून 200-200 रुपये वाढवून दिलं दोघीसनी बी. आणि बघा 4 वाजेपर्यंत बाजरी सगळी बाजरी बघा खुडून काढली. ह्यांनी सगळी कणसं आणून टाकली आणि आम्ही तिघींनी बघा खुडून घेतलं. 2 कागदा एवढी कणसं टाकले ते. आज काय नाही, आता उद्याच्या पासून पसरून टाकायचं म्हणलं. आता पसरायचं किती आणि गोळा किती करायचं म्हणून आज काय पसरलं नाही. आता हे उद्यापासून पसरून टाकायचं. या तेव्हा कंस इकडं बघा पाखराने खाल्लेली एवढी काळे भंगार कंस आहेत, दिसली का ती? अजून बाकी कंस आहेत का ती पाखराने खाल्ली, ती काळी भंगार कंस केले ते. असू द्या, काय 2-3 पोती होतील ती होतील बाजरी. आम्ही तर म्हणतो 3 पोती झाली तर बाद झाली. पण ते कामाला आलत्या का नाही त्या ताई म्हणल्या 3 पोती काय म्हणल्या, 4-5 पोती बाजरी होईल. आणि 4-5 पोती बाजरी झाली तर 2-3 पोत्याच्या वरची बाजरी सगळी आम्हाला देणार का म्हणल्या. काय म्हणलं देऊ म्हणलं तुम्हाला बाजरी वाढव म्हणलं मग पैशावरची, बरोबर आहे का नाही? पैशावरची मग त्यांना बाजरी वाढा येईल. ती आधीच म्हणतो त्या बाजरी वाढा, मग तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी बाजरी वाढायची नाही मग आम्ही काय करायचं रोजगारांनी म्हणल्या. जाऊ द्या मग बाजरी वाढा येईल त्यांना जर बाजरी झाली बकळ तर. तर कमी बाजरी आहे म्हणलं, ह्यातली कितीही करायची किती नाही. बघा सगळी बाजरी काढून करून झाली. उल्हास म्हणजे आज मला भारी वाटायला लागलं, मस्त नॅट पडलंय, जीव पिकळून गेलाय माझा. पण आता भारी वाटतंय कारण बाजरी सगळी काढून झाली. आता 2-4 रोज घ्यायचं ऊन लावून कणसाला आणि लगेचच बघा हालर बोडून करून टाकायची बाजरी. आता एवढ्या 2-3 ठिकाणाला येतंय का नाही हालर अजून कुणांटाव बोलवायचा तरी बी या म्हणून मागं लागून लागून एवढी कणसं 2 रोज वाळवून घ्यायची. ह्यातले पण निमी अर्धी कणसं खाल्लेली आहे ती बघा, निम निम शेंड. पण म्हणलं असं नका ती तर तसं तेवढंच थोडं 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 करून बाजरी होत असते. एका दिवसात झालं ती भारी वाटायला लागलं बघा मला. पण झालं एका दिवसात काय सुखानं झालं नाही बरं का. लय मला शेवट शेवट ना त्यांच्या सुट्टीचं टायमिंग होऊन गेल्यावर त्यांना वर टाइम तर करायला लावलंय म्हणलं. आणि आता थांबून काय हो का ही असं कणसं वडून वडून ह्यो हात माझा दुखून गेला, पिकळून गेला हे हात माझा. काय करायचं, हात ना हात दुखून गेला माझा. ट्रॅक्टर आला इकडं. हा ते सरमाट न्यायला बोलवलाय ट्रॅक्टर, ते इकडच्या पलीकडच्या वस्तीत ते ट्रॅक्टर आला असेल बघ, बैलगाडी वडत. खाली रानात नाही जाणार, रानात जाणार नाही तिकडं. जातंय का इकडून न्याकडं मग. सरमाट न्यायला बोलवलेलं ट्रॅक्टर त्यांच्या जरशा त्या हिरवा असं मातीत घालण्यापेक्षा मग दुपारी एकाच भाऊने बी नेलं काय दोन कवळं गाडीवर, त्यांचं चुलत भाव आहे तर हे यांना बोलवलं होतं. मग हे चकडा घेऊन आले ते दिसलं का? टायली नाही त्यांच्याकडे, बैलगाडी आहे, त्याला बांधून आणले. हे आता सरमाट तोडून इकडचं घेऊन जाणार. जाऊ द्या तेवढंच. आता हिरवा हिरवा आहे तर टाकाय का ह्यांना नको म्हणतोय काय, मस्त असं रानात घेऊन जाते ते. लय कंड आहे तर जाऊ बापडीची. आता हे हिरवं सरमाट आता लोक घेऊन चालले, ह्यांना मसराला घालून तोडून घाला येईना काय. आ मग पण आहे ती टपतेली मग, आणि तसं बरं टपू देऊ आता मकवर बी. लय मुलकाचे नाटकं ह्यांनी लावले ती, तर ह्यांचे नाटकं काय लय दिवस चालू द्यायची नाही ती. हे असंच ह्यांना जरा सूट दिली का नाही, हे असंच पाहिजे म्हणणार आहे ती. जाऊ द्या मरू द्या. माझी तर बाजरी निघली बघा खुडून, माझं मला भारी भारी वाटायला लागलं, कारण निम्म काम हलकं झाल्यासारखं वाटायला लागलं आज. आणि आज त्यात पावसानं टिपका पण नाही बघा, म्हणजे रापाडे बिपाडे काय आली नाही, झाकझाक कणसं उघड उघड काय झालं नाही, त्यामुळं बी भारी वाटतंय. कारण पाऊस रापाडे आली का कणसं झाकान उघडा आणि झाकान उघडा, त्यापेक्षा आज पाऊस आला नाही ती भारी वाटतंय. कारण कणसं खुडू बी दिली आणि सगळं बी झालं, त्यामुळं बरं वाटायला लागलं. नाहीतर निम्मं राहायचा हत्ती गेला आणि शेपूट राहायला असं व्हायला नको, म्हणून सगळं झालं बघा. काही दोन कागदावर कणसं टाकलेली, काय होईल तेवढी होईल, खायापुरती 2-3 पोती झाली तर बाद झाली, लाखाची झाली 2 झाली तरी बाद झाली. 4-5 म्हणत होते त्या, पण नाही होणार, 4-5 पोती नाही होणार असं वाटतंय मला. कारण निम्मी कणसं ह्यातली अर्धी अर्धी केलेली आहे ती. एवढ्या कणसात एवढं होणं मुश्किल आहे. 5 पोती कणसं ही पसरून टाकली ती, 2 कागद आहे ती पण पसरून टाकली ती. काय काय एवढं दाट ढिगार आहे बितावा, थोडा आहे एवढा एवढा इथे येत उची आहे, आपण पसरतो त्याच मापानं. झाली तर बरंच, झाली तर काय नको आहे का बाजरी आपल्याला, पण नाही होणार असं माझा अंदाज वाटतोय. लईत लई 3 पोती होईल, नाहीतर नाही होणार. वाळायचे ते अजून कणसं, वलीगार कणसं आहे ती वाळून बारकी होती ती अजून पुन्हा. त्यातली त्यातली बाजरी निघणार नसती, बाजरी बारीक असती, बाजरीला लई झड नसती. गेल्या वर्षी झड होती, कारण सगळ्या ह्यात बाजरी होती गेल्या वेळेस. ह्या मी बसली ह्या तुकड्यात होती, वर मकाच्या तुकड्यात होती. ही मागची मका आहे ती आपली नाही बघा, मागची मका आहे ती ह्यांच्या चुलत्याची आहे मका, ती माझ्या मागं दिसते ती, त्या बांधापासून पलीकडे त्यांचा आहे. तर आता सकाळी आता स्वयंपाक झालाय, पण आता अजून थोडंसं काहीतरी करावं म्हणते. आहे तर त्यातल्या अजून 4-5 चपात्या, पण बघू आता कसं होतंय. पोरं हे खायची म्हणल्यावर नाही 4-5 पुरणार, ह्यांना 2-3 तर पाहिजे त्या, 1-2 मला, मग पोरासनी थोडंसं ताजं काहीतरी 1-2 भाकरी तरी करावं त्या. आता काय कंस एवढी गोळा करून ठेवायची झाकून कागद ही. आता आलाय दिवस ही मावळत, 6 वाजत आले त्या. कागद गोळा करून झाकून ठेवायचं. सकाळ सकाळी लवकर उठून मग दैवार हटवायचं, कागदावरचं पाणी काढायचं पुसून, म्हणजे दैवार पडतंच कागदात, असला टाकला का नाही कागद हे काही तर ह्यानं दैवार पडतं या. म्हणजे दैवार हटलं का मग पुन्हा त्याला सकाळ कंस दोघांनी दुईकून टाकायची वाळायला.
म्हणजे लवकर टाकली म्हणजे 2-4 दिवसात वाळून झाली का नाही मग करा येतंय. पुन्हा आलं म्हाळा आलं, पुन्हा धुणं सर्वांना आलं. माझ्या आजोबाचं वर्ष श्राद्ध आहे आईच्या वडिलांचं, पुन्हा तिकडं जायचं आहे. पुन्हा अजून ह्यांचं नेमतंय तिकडं जायचं. आता हे रानात आपलं तर उरकून घेतलं पाहिजे का नाही काम. जायचं बघा येईल पुढच्या पुढं कुठं, पण रानातलं आपलं आहे हे तर केलं पाहिजे. लोकाला नाही तर हेच होतं या उड्याच मारतेली. काय म्हणते ती काय नाही ते आज काय बघितलं नाही इकडं, काय आली नाही. पण कसं मला आश्चर्य वाटतंय आज आली नाही बाजरीकडं आडवी. खुडू नका आणि हे करू नका म्हणा बायका मी रानात लावल्या तर आश्चर्य वाटतंय मला कसं काय आली नसेल. एवढं कधीपासून तिनं मन मोठं केलं की मला आडवी आली नाही. एवढं किरकोळ का मला आडवी येणार आहे बाई, आडवी कशी काय आली नाही असं मला कोडं पडलंय. कुशाल मला बाजरी खुड दिली, देऊ द्या की उलट माझं चांगलं झालं म्हणा. भारी वाटतं कुठलं ना अडथळ्यासकट माझं काम सक्सेस झालं, अडथळा आला नाही. नाट लागला का नाटच लागतो. तिनं जर सकाळ सकाळ नाट लावला असता माझी सगळी बाजरी खोडून झाली नसती. झाली बाजरी खोडून ह्यातच मी समाधानी. लय म्हणजे लय हो का हे हात हलू दे ना असं सारखं हे असं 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 कंस हातात घ्यायची फेकायची, हातात घ्यायची फेकायची, हाताने इळा धरायचा वडायचं फेकायचं. ह्यांचं बी बघा हे हे दुखायला लागले ते तसलं वाहून कंस इथं सगळी डोक्यावर तिथनं कंस. मग आम्ही खुडतो आमच्या जागेवर आणले ते कंस त्यांनी बी अवघड गेले ते. बसा म्हणलं आता जरा थोडा वेळ पडा, पाय मोकळं करून ये. पाय मस्त हिंडते ह्याच्या मागं, पर मोकळं फिरलं म्हणजे जरा पाय मोकळं होते. तेव्हा म्हणलं या जावा पाय मोकळं करून. आई तर कंबर वाकू देत नव्हती, हे असं एका अंगावर कलून कलून हे कंबर पॅक झाली माझी थोड्या वेळासाठी. थोडा वेळ घरी गेली, थोडासा खाल्ला चिवडा खाल्ला थोडा, थोडंसं लोळल्यागत केलं आणि पुन्हा म्हणलं इथं बी चिमणे हे कंस काढून टाकले तर ह्याच्यावर चिमणे येऊन बसायला लागले थवच थव. अंकिता आली शाळेत तर म्हणलं तिला हातपाय धु जेवण कर म्हणलं तुला काय खायचंय ते खा. आणि पुन्हा ये म्हणलं थोडा वेळ इथं बस, मग मी काहीतरी स्वयंपाक बियपाक करते. पण अंधार पडल्यावर पप्पांनी मी झाकून ठेवतो म्हणलं. हे झाकाय दोघं जण लागतंय ना कागद धरायला, एकट्याला झाकाय येत नाही. दोघांना दुईकून कागद धरला आणि दगड ठेवायला लागते, ती जाम करायला लागते. निदान समजा पाऊसच आला चुकून वाकून संध्याकाळी तर मग हे होऊन ये पाणी जाऊन ये कणसाखाली. आता हे कागद आहे का नाही असं हे आला का असं खालनं दगड लावायचे असे आणि वर करायचं म्हणजे खालनं हे असं राहिलं का इथनं पाणी असं येऊन पावसात ह्यात जाणार. हे खालनं दगड लावायचे नाही सरमा बिरमाट पेंडी दोन पेंड्या तोडून आणून ह्याच्या खाली टाकते, असं पेंड्या टाकते ह्याच्या खालनं कडकडने, म्हणजे त्याच्यावर ही कागदच तोंड राहतंय, पाणी शिरत नाही. असं झाकून घेते की म्हणजे झाला आता दिवस मावळायचा आलाय, थोड्या वेळात दिवस मावळतोय, करावंच लागतंय. स्वयंपाकाला लागायच्या माझ्या तर मनाने झाकूनच जावा म्हणजे काय टेन्शन नाही. हे आबाळ बी गोळा व्हायला लागले चौकून, हे आबाळ गोळा व्हायला लागले.
त्यात ताटाक तुटाक आहे पण गोळा व्हायला लागली, वारं सुटले, राहायचं बी नाही. आलं म्हणजे येईल बी, पावसाचा काय घटकाचा भरोसा, पावसाचं काय सांगू शकत नाही. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आमची बाजरी काढलेली वाट बघून मला आनंद झाला, पण मग आपल्या यूट्यूब फॅमिली पण आपल्या आनंदात आनंदी असती, त्यामुळे तुम्हाला बी कसं वाटलं बाजरी काढलेली बघून ही बिना अडथळ्याची, कमेंटमध्ये सांगा.